आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील भाजीपाला बाजारात भाजीपाल्याचे दर काही प्रमाणात कमी झाले आहेत, तर काही महाग झाले आहेत. यात प्रामुख्यानं मिरची, लसूण, कांदा व कांदा पात, शिमला, वांगे, चवळी वगळता सर्व भाजीपाल्याचे भाव घसरले आहेत. तसेच भेंडी, काकडी, गवार, कोथिंबीर, भोपळा, मेथी, कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, शेवगा, कारले, गिलके, गंगाफळ, डांगर या भाज्यांना सरासरी 25 ते 30 रुपये किलोचे दर होते. भेंडी, टोमॅटो, कोथिंबीर यांना तर कॅरेट दर फक्त 150 ते 200 रुपये होते. एकंदरीत भाजीपाल्याचे दर काही अंशी घसरले आहे. फ्लॉवरचे कमी झाले आहेत, फक्त 20 रुपये किलो. डांगर 10 रुपये किलोचा एक नग फक्त 10 रुपये. डांगर आणि फ्लॉवर किलोचे भाव चांगलेच कमी होत आहे. याच मालाचे किरकोळ विक्री 30 ते 40 रुपये किलो दरानं विक्री होत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांना आणलेले भाजीपाला सध्या बेभाव विक्री होत आहेत. तर कांदा, मिरची, वांगे 50 ते 60 रुपये किलो, कांदे 30 ते 50 रुपये किलो, कांदा पात 20 ते 25 रुपये जुडी, मेथी 10 रुपये जुडी, लसूण 300 रुपये किलो, गवार 30 रुपये किलो, काकडी 20 रुपये किलो असे दर आजच्या भाजी बाजारात होते. यामुळे शेतकरी नाराज तर महिला वर्ग खुश असल्याचं दिसत होतं. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.
नाव सांग.
संदीप नाना पवार.
बरं, शिमला उत्पन्न कधी घेतलं आणि किती दिवसात मिळालं हे उत्पन्न?
हे 2 महिन्यात चालू झालं.
बरं, किती उत्पन्न आलं 2 महिन्यात?
150 कॅरेट निघाले.
तरी साधारण सरासरी?
साधारण 200च्या 300, 350च्या आसपास.
उत्पन्न किती मिळालं असेल पैशाच्या स्वरूपात?
पैसे स्वरूपात झाले 35-40 हजार रुपये.
किती दिवसात?
2 महिन्यात.
470, 500, 510, 520, 530, 540, 550, 560, 570, 570, 5 रंगार हे बरं 50, 50. कारला 100, 100 रुपये, 100. 1 10, 1 20, 1.